नमस्कार, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि मी बनवते मराठीतून व्हिडिओ जे सगळ्यांना कळतात आणि महाराष्ट्रातली जास्तीत जास्त महिला आपल्या व्हिडिओ बघून व्हिडिओ आपण बनवू शकतो, कारण की पापड्याचा व्हिडिओ. आता चला तर आपण सुरुवात करूया. शाबुदाना घातलेला आहे आदल्या रात्री भिजू, एक रात्रभर आपण शाबुदाना भिजून द्यायचा. आणि मोठ्या आकाराचे दोन बटाटे पापड्या बनवण्यासाठी आपण घेतलेले आहेत आणि त्याची पूर्ण साल काढून घ्यायची आपण, कारण की त्याच्यामध्ये दिसतं ट्रान्सपरंट पापड्या होणार आहे आपल्या, त्यासाठी त्याची साल वरची काढून घ्यायची. मग लाल कलर आपल्या पापड्यामध्ये दिसत नाही, एकदम पांढऱ्या फॅक आपल्या पापड्या दिसतात. त्यासाठी आपण आहे ना दोन बटाट्याची मस्त साली काढून पाण्यात ठेवलेले आहेत. आता ते घ्यायचे किसणीच्या साहाय्याने बारीक किसून. दोन बटाटे मोठे भरपूर होतं ते, हा बघ किती मोठं झालेलं आहे बघू शकता. आणि आता आपण आहे ना ते पाण्यामध्ये भिजून घ्यायचं किंवा पाण्यामध्ये किस धुवून घ्यायचा, कारण की लालपणा त्याचा निघून जातो बटाट्याचा. आणि किंवा तुम्हाला जास्त वेळ असला तर तुम्ही पाण्यात पण ठेवू शकता, म्हणजे लाल होत नाही ते. आणि मग काय करायचं आहे, ते बटाट्याचं किस काढून मस्त किसणीच्या साहाय्याने ना किसू, म्हणजे किसणी आपण ती चाळणी असते ना त्याच्या साहाय्याने आपण त्याच्यात पाणी निथळायला ठेवायचं आहे. एकदम पाणी घट्टसर पिळून घ्यायचं आहे. आणि पाणी पा पापड्यासाठी मोजून घेणार मी. ह्या पातेल्याने आपण पाच पातेले पाणी टाकणार आहे, म्हणजे पाच पट पाणी टाकणार आहे आपण. आणि पापड्या एकदम मस्त ट्रान्सपरंट होतात आणि पांढऱ्या आणि एकदम खुसखुशीत लागतात. बघा पाच पातेले पाणी मोजून घेतलेलं आहे. आता पाणी गरम होऊन द्यायचे किंवा मग त्याच्यावरती झाकण ठेवून आपण त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला मस्त उकळी आली की आपण शाबुदाना मोकळा करून घ्यायचा आहे. पातेल्यातला शाबुदाना घेतलेला आहे मोकळा करून, म्हणजे दाना दाना आपण करून घ्यायचा आहे त्याचा, की पटापट आपण ते करू शकतो. आणि आता घेतलेले त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून तुम्ही तुमच्या अंदाजाने, पण वाळवणाच्या पदार्थाला कधी पण मीठ कमी घालायचे. आणि आता वरून आपण टाकून देणार आहे त्याच्यात शाबुदाना. शाबुदाना दिलेला आहे त्याच्यात टाकून आणि चमच्याने मस्त फिरून घ्यायचं आहे आपण. मग साबुदाण्याला बघा उकळी आलीच होती पाण्याला, तर त्याच्यात शाबुदाना आपण टाकून द्यायचं आहे. तर शिजायला सुरुवात झाली तेव्हा शाबुदाना शिजायला सुरुवात झाली म्हणजे वरती वरती शाबुदाना यायला लागलेला आहे. पळीनी एक दोन वेळेस आपण हलवून द्यायचे, म्हणजे कंटिन्यू हलीत राहायचे आपण, कारण की खाली शाबुदाना चिकटू शकतो. त्याच्यामुळे आपण पळीना मस्त हलीत राहायचे आणि कमी गॅसवर आपण हा मिश्रण खूप वेळ आपण उकळून द्यायचे. खूप वेळ म्हणजे त्याला तरी जवळजवळ एक तास लागतो शिजण्यासाठी. मस्त शिजून घ्यायचे आपण. हे बघा तुम्ही किती छान मस्त शिजतंय पाणी. आता थोडासा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, म्हणजे शाबुदाना शिजायला लागलेला आहे. वरती एक एक हळूहळू शाबुदाना यायला लागलेला आहे. जो जो शाबुदाना शिजतो तो तो वर वर यायला लागतो, कारण तो हलका हो आणि वरती यायला लागतो पाण्यातून. पाण्याच्या बाहेर हे बघा बघू शकता तुम्ही किती वरती तो यायला लागलेला आहे.
अशाच पद्धतीने खूप जास्त वेळ उकळून द्यायचं आहे.
प्लॅस्टिक लागेल नाही ग.
जास्त जास्त शाबुदाना वरती यायला लागला की आपण समजायचं तो शाबुदाना शिजला, तो वरती येऊ राहिला. पळीच्या साहाय्याने सारखं आपण मिश्रण हलीत राहायचं आहे, कारण की खाली चिपकण्याची शक्यता असते. खाली चिटकलं ते तर काळं होतं. त्याच्यामुळे हे बघा किती खळाखळ उकळायला लागलेलं आहे. आणि आता आपलं रेडी झालं आपलं शिजून की आपण त्याच्यात वरून टाकणारे गॅस बंद करायचा किंवा कमी आचेवरतीच आपण त्याच्यात तो किस टाकून द्यायचा, म्हणजे तो दिसतो.
मी करू का मग? किती
आणि आता ह्या पापड्या घालून घ्यायच्या आपण. तुम्ही थोडं थंड झाल्यावर पण घालू शकता किंवा गरम पण घालू शकता. हे बघा असं मिश्रण हे रेडी झालेलं आहे. त्याच्यात किस किती छान दिसतोय बघा, पळीत घेऊन दाखवते मी किती छान मस्त हा मिश्रण झालेलं आहे आणि एकदम शिजलेलं आहे.
झालं, लई भारी झालं काय.
साबुदाणा त्याच्यात एक असा दिसत पण नाही, इतकं हे घट्टसर शिजून दिलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आता आपण घेणार आहे पापड्या करून. एक दोन मिनटं आपण बटाटा टाकल्यावरती त्याच्यावरती शिजून दिलेलं आहे.
काय साबुदाणा दिसत तरी त्याच्यात.
म्हणजे शिजून पण नाही द्यावं लागत, म्हणजे जास्त बटाटा दिसत नाही. आपण लगेच आता पापड्या घालून घेणार आहे. हे बघा आता एक प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे आणि त्याच्यावरती आपण पळीने नुसते सोडून दिल्या तरी त्या मस्त पसरतात. हे बघा नुसते पळी एक एक पळी भरून आपण मस्त टाकून दिल्या तरी त्या मस्त पसरतात.
ही धूप पिशाच. बाय बाय.
आणि किती ट्रान्सफर दिसताय बघा, बटाटे मस्त दिसताय. आणि थोड्या वेळ उन्हा दुपारच्या वेळेस त्या मस्त निघतात पण बरं का. आणि ह्या वाळून झालेल्या ह्या रेडी. तुम्हाला अशा ट्रान्सपरंट पापड्या करायच्या असल्या तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप हेल्पफुल मदत होईल आणि खायला पण इतक्या खुसखुशीत लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.